नमस्कार शेतकरी मित्रांनो शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे भाव तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल येवला उन्हा एकंदा बाजार भेटले कॅम कॅम दर नऊशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर पंचवीसशे पन्नास रुपये क्विंटल जास्तीत जास्त दर सव्वीसशे शहात्तर रुपये क्विंटल नाशिक उन्हा बाजार बाजारभेटले कॅम कॅम दर एक हजार रुपये क्विंटल सर्वसाधारण दर चोवीसशे पन्नास रुपये क्विंटल जास्तीत जास्त दर एकोणीसशे एक रुपये क्विंटल लसलगाव उन्हा कांदा बाजारपेठली भेटले काँकेम दर एक हजार रुपये क्विंटल सर्वसाधारण दर सत्तावीसशे रुपये क्विंटल जास्तीत जास्त दर एकोणतीसशे अख रुपये क्विंटल लसलगाव निफाड उन्हा कांदा बाजार भेटले केम दर पंधराशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर सत्तावीसशे रुपये क्विंटल जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल लसलगाव विंचूर उन्हा कांदा बाजारपेठली भेटले केम दर एक हजार रुपये क्विंटल सर्वसाधारण दर सत्तावीसशे रुपये क्विंटल जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल सिन्नर उन्हा एकंदा बाजारपिटली कॅम केम दर एक हजार रुपये क्विंटल सर्वसाधारण दर सत्तावीसशे रुपये क्विंटल जास्तीत जास्त दर सत्तावीसशे एकसष्ट रुपये क्विंटल सिन्नर नायगाव उन्हाइकांदा बाजारपिटले कॅम केम दर एक हजार रुपये क्विंटल सर्वसाधारण दर सव्वीसशे पन्नास रुपये क्विंटल जास्तीत जास्त दर सत्तावीसशे शहात्तर रुपये क्विंटल मित्रांनो हे आतापर्यंत आलेले नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव चलाच भेटूया व्हिडिओ मध्ये तोपर्यंत नमस्कार बाय बाय